धारावी पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही चर्चेत आहे आणि अशातच घराच्या बदल्यात धारावीमध्येच घर हवं, धारावी बचावची आज या संदर्भात सभा होणार आहे. धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन जाहीर करावा अशी मागणी धारावीकरांनी विकासकाकडे केलेली आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्पाअंतर्गत धारावीचा कायापालट केला जाणार असून त्याचं सर्वेक्षण सुरू होऊन वर्ष होत आलं तरीही धारावीचा मास्टर प्लॅन का आहे याबाबत धारावीकर अंधारात आहेत. त्यामुळे धारावी पुनर्वसन प्रकल्पाने धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन जाहीर करावा, घराच्या बदल्यात धारावीतच 500 चौरस फुटांचं घर मिळावं, त्याचबरोबर दबाव दादागिरी आणि सरकारची अदानींना खुली सूट या विरोधात आपला आवाज बुलंद करण्यासाठी धारावी बचाव आंदोलन समिती आक्रमक झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, धारावीकरांना आता घरं कधी मिळणार याकडे त्यांची नजर लागलेली आहे. पुनर्विकास होऊ घातलेला आहे, मात्र नेमका मास्टर प्लॅन त्यांना अजूनही समजलेला नाहीये आणि याचसाठी आज सभा होते. अधिकचा तपशील.
जान्हवी, प्रत्येकाला घराच्या बदल्यात घर द्यावे, पात्र अपात्रतेचा खेळ करू नये, धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन काय आहे तो जाहीर करावा, अशा अनेक मागण्या घेऊन खरं तर सातत्यानं धारावीकर जे आहे त्या करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र याबाबत अद्याप स्पष्टता जी आहे ती त्यांना मिळालेली नसून आता धारावीकर जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे धारावी पुनर्वसन प्रकल्पाने म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टने धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन जो आहे तो जाहीर करावा, घराच्या बदल्यात धारावीतच 500 चौरस फुटाचे घरं मिळावे, याचबरोबर दबाव, दादागिरी आणि सरकारची अदानीला खुली सूट या विरोधात खरं तर आज आवाज बुलंद करण्यासाठी धारावी बचाव आंदोलन समिती जी आहे ती मुंबईमध्ये धारावीमध्ये सभा घेणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. जान्हवी,
चेतन, कधी होणार आहे ही सभा?
आजच ती सभा पार पडणार आहे. अनेक धारावीकर जे आहेत ते खरं तर आता या सभेकडे लक्ष लावून राहिलेले आहेत आणि दुपारच्या दरम्यान खरं तर ही सभा जी आहे ती पार पडताना पाहायला मिळणार आहे.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.